आयुष्याच्या प्रवासात अनेकजण विविध अडचणींवर मात करतात आणि आत्मविश्वासाच्या जोरावर यशाचे शिखर गाठतात. यापैकीच एक नाव म्हणजे मराठमोळा स्टँडअप कॉमेडियन आणि महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून तरुणाईमध्ये प्रसिद्ध असलेला चेहरा प्रणित मोरे. एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेला प्रणित मोरे हा प्रसिद्ध अभिनेता सलमान खान होस्ट असलेल्या हिंदी बिग बॉसच्या 19व्या पर्वाच्या घरात पोहोचला आणि देशाच्या कानाकोपऱ्यात लोकप्रिय झाला. मात्र स्टँडअप कॉमेडीचा हाऊसफुल शोज ते कलर्स टीव्ही वाहिनीवरील हिंदी बिग बॉसमध्ये तिसरे स्थान पटकावण्यापर्यंतचा प्रणितचा प्रवास संघर्षमय राहिला आहे. त्यामुळे हा प्रवास नेमका कसा होता हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सब टीचर बोलते थे मुंहफट है, लाइफ में कुछ नहीं कर पाएगा, और अब उसी क्वालिटी की वजह से घर पे पैसे आ रहे।
हाँ हाँ, और ये काम आया है।
तरुणाईमध्ये प्रसिद्ध असलेल्या प्रणित मोरेचा जन्म मुंबईतील एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. दादरमधील एका छोट्याशा चाळीत प्रणितचं बालपण गेलं. वडील बस कंडक्टर असल्यामुळे दादरमध्येच प्रणित लहानाचा मोठा झाला. पण एका दुर्दैवी अपघातात वडिलांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि त्यांना नोकरी गमवावी लागली. परिणामी कुटुंबावर आर्थिक संकट कोसळलं आणि मुंबईतील मध्यवर्ती भाग असलेल्या दादरमध्ये राहणं त्यांना कठीण झालं. त्यामुळे दादर सोडण्याची वेळ कुटुंबावर आली आणि त्यांना नवी मुंबईला स्थलांतरित व्हावं लागलं. मात्र कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचं मोठं आव्हान कायम होतं. पण प्रणितच्या आईवडिलांनी हार मानली नाही आणि त्यांनी टिफिन सर्व्हिसचा व्यवसाय सुरू केला. तेव्हा आपला अभ्यास सांभाळत प्रणित जेवणाचे डबे घरोघरी पोहोचवण्यासाठी आईवडिलांना मदतही करायचा. प्रणित मोरेने KJ Somaiya college of इंजिनिअरिंगमधून bachelor of management studies म्हणजेच BMS आणि वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमधून मार्केटिंगमध्ये MBA केलं आहे. या सगळ्या टिफिन सर्व्हिसच्या व्यवसायाने प्रणितला आयुष्यातील चढ उतारांना सामोरे जायला शिकवलं. कालांतराने प्रणित कार सेल्समन म्हणूनही काम करू लागला. पुढे कठोर मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर प्रणित RJ बनला. RJ म्हणून काम करत असताना एका सिनियरने प्रणितला स्टँडअप कॉमेडी करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे प्रणित स्टँडअप कॉमेडीकडे वळला आणि त्यानं मागे वळून पाहिलं नाही. हा काळ खऱ्या अर्थाने प्रणितच्या आयुष्याला वळण देणारा ठरला. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात स्टँडअप कॉमेडीचे प्रणितचे शोज हाऊसफुल होऊ लागले आणि प्रणित मोरे हे नाव सोशल मीडियासह सर्वत्र चर्चेत आलं. तसेच स्वतःची आवड जोपासत असताना आईवडिलांचे स्वप्नही प्रणितच्या डोक्यात होते. त्याने स्वतःच्या कमाईने पालकांसाठी हक्काचे घरही खरेदी केले. दरम्यान 2018 साली एका शोमध्ये परफॉर्म करत असताना प्रणितला आजीचा कॉल आला होता. तेव्हा शो संपल्यानंतर कॉल करू असं प्रणितने ठरवलं. मात्र हा कॉल करायला प्रणित विसरला आणि दुसऱ्या दिवशी मामाने कॉल करून सांगितलं की आजी सोडून गेली. हा प्रसंग कधीच विसरू शकत नसल्याचं प्रणित आवर्जून सांगतो.
दरम्यान जानेवारी 2025मध्ये सोलापूरमधील एका शो दरम्यान माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू आणि अभिनेता असलेल्या वीर पहारियावर जोक केल्यामुळे प्रणित मोरेला बेदम मारहाण करण्यात आली होती. हा काळ प्रणितसाठी आणि त्याच्या कुटुंबियांसाठी प्रचंड अडचणींचा व एकंदरीत कठीण ठरला होता. काहींनी तर प्रणितला चक्क स्टँडअप कॉमेडी सोडण्याचा सल्ला दिला. मात्र या प्रसंगातूनही प्रणितने मार्ग काढला, स्वतःला सावरलं आणि पुढे जात राहिला. नेहमीप्रमाणे विविध ठिकाणी स्टँडअप कॉमेडीचे शोज हाऊसफुल होऊ लागले. त्यानंतर ऑगस्ट 2025मध्ये बिग बॉसच्या टीमकडून प्रणितला कॉल आला आणि अखेर मराठमोळा स्टँडअप कॉमेडियन भारतीय टेलिव्हिजनवरील बहुचर्चित रियालिटी शो असलेल्या हिंदी बिग बॉसमध्ये सहभागी झाला आणि आपल्या दमदार खेळाच्या जोरावर प्रणितने महाअंतिम फेरी गाठली आणि तिसरं स्थान पटकावलं. तर गौरव खन्ना याने विजेतेपद आणि फरहाना भट हिने उपविजेतेपद पटकावलं. तर तान्या मित्तल चौथ्या स्थानी आणि अमाल मलिक पाचव्या स्थानी राहिला. खरं तर प्रणित मोरेला हिंदी बिग बॉसच्या 19व्या पर्वाचे विजेतेपद पटकावता आलं नाही, मात्र त्याने आपल्या दमदार खेळाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आणि थेट तिसऱ्या स्थानी झेप घेतली. त्यामुळे सध्या प्रणित मोरेवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. एकंदरीत हिंदी बिग बॉसमधील प्रवासाबद्दल प्रणित मोरे म्हणाला की मला कधीही वाटलं नव्हतं की मी बिग बॉसच्या शोमध्ये येईल. पहिले 2 आठवडे मला तर असं वाटलं की जितक्या लवकर मी बाहेर जाईल तितकं चांगलं राहील, पण हळूहळू मला बिग बॉसच्या घरातील लोकांचं वागणं समजू लागलं आणि प्रत्येक वेळेस नॉमिनेशनमध्ये येऊनही मी वाचलो. तेव्हा मला वाटलं की लोक जर एवढं प्रेम देत आहेत तर मी देखील प्रयत्न केले पाहिजेत. बिग बॉसच्या घरातील इतर स्पर्धकांनी देखील खूप प्रेम दिलं. एकंदरीत प्रवास खूपच चांगला होता.
6th month of 2022 मैंने स्टैंड अप का मेरा पहला वीडियो डाला। गणपति बाप्पा की इतनी कृपा थी कि लोगों ने उसको बहुत प्यार दिया। तो जब इस बार मेरे पास पैसे आए, बिग बॉस आने से पहले मैंने घर ले लिया था।
प्रणीत ने बिग बॉस में जिस तरह अपना खेल दिखाया है, उसे देख के हमें बहुत गर्व महसूस होता है। लेकिन ये सफर आपकी प्यार की वजह से उसके लिए आसान हुआ है।
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.